सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. तर मी आज येथे नियमित मालिशचे फायदे व अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाळाची मालिश करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपली नखे कापलेली असावी. नियमित मसाजमुळे बाळाची हाडे तर मजबूत होतातच, सोबतच बाळाचे व आईचे नातेसुद्धा घट्ट होते. मालिश करताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा पडतो की तेल कोणते वापरावे. तर मार्केटमध्ये खूप सारे बेबी मसाज ऑइल अवेलेबल आहेत, पण मी माझ्या बाळाला खोबरेल तेलच यूज करते. तर कपाळावर जी मी ही स्टेप करत आहे त्याने बाळाला खूप रिलॅक्स फील होते. त्यानंतर गालावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा असा वर्तुळाकार मसाज करावा, कारण बाळाला जेव्हा दात येत असतात तेव्हा हिरड्यांना सूज येते आणि वेदना होतात. गालावर हलक्या हाताने मसाज केल्यामुळे त्या भागातील रक्ताभिसरण सुधारते व बाळाला वेदनांपासून आराम मिळतो. सोबतच आपल्या दोन्ही अंगठ्यांनी ओठांच्या खालच्या व वरच्या भागाला मसाज करावा, त्याने पण बाळाच्या हिरड्यांची वेदना कमी होण्यास मदत होते. बाळाच्या नाकावर हा असा मसाज करावा. तर झाले असे की माझ्या बाळाच्या डोळ्यातून सतत पाणी यायचे, तर डॉक्टरांनी ही एक्सरसाइज करायचा सल्ला दिला होता. त्याने बाळाच्या डोळ्यातून पाणी यायचे पूर्णपणे बंद झाले. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कपाळावर चोळून गालावर असा हार्ड शेप तयार करून घ्यावा. ह्या मसाजचा बाळाला असा फायदा होतो की दूध ओढून बाळाच्या स्नायूंवरती खूप जास्त ताण आलेला असतो, तो ताण कमी करण्याचे काम ह्या मसाजमुळे होते. सोबतच बाळाचे कानही हलक्या हाताने चोळून घ्यावे. तर अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटे बाळाच्या चेहऱ्याची मसाज करावी. तर न्यूबॉर्न बेबीला सर्दी व कफच्या खूप जास्त समस्या असतात, त्यासाठी छातीवर तेलाने असे चोळून घ्यावे, जेणेकरून बाळाच्या छातीतील कफ पातळ होण्यास खूप जास्त फायदा होतो. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाळाच्या दोन्ही खांद्यांना, हाताला व तळहाताला हलक्या हाताने चोळून घ्यावे. बाळाच्या पोटामध्ये जर सतत गॅस होत असेल तर त्यासाठी एक वेगळा मसाज आहे, पण आता या ठिकाणी माझ्या बाळाला गॅस संबंधी कुठलीही समस्या नाही म्हणून मी रेग्युलरच मसाज करत आहे. जर तुम्हाला तो मसाज हवा असेल तर तुम्ही मला तशी कमेंट करू शकता, मी नक्कीच तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात माझे बाळ मालिश किती छान एन्जॉय करते. तुमचेही बाळ असेच मालिश एन्जॉय करते का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा व तुमच्या काही टिप्स त्यासुद्धा माझ्यासोबत शेअर करा. बाळाचा पाय हातात घेऊन खालून वरच्या दिशेला हलक्या हाताने मसाज करून घ्यावे. बाळाच्या पायांची सर्वात जास्त प्रमाणात हालचाल होत असते, त्यामुळे तळपायासकट बाळाच्या पायांना दोन मिनिटे तेल चोळून घ्यावे. याचा फायदा असा होतो की बाळ दीड ते दोन तास शांतपणे झोपते. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासोबत माझा अनुभव शेअर करणार आहे, तो असा की हे माझे दुसरे बाळ आहे.
तर मी माझ्या पहिल्या बाळाची दोन वर्ष नियमित मालिश केली, त्यामुळे त्याची हाडे व स्नायू चांगली बळकट झाली. तर सांगायचा अर्थ असा की लहान मुले रांगताना व खेळताना खूप वेळा पडतात, तेव्हा त्यांना जास्त असा काही प्रॉब्लेम होत नाही, कारण नियमित मालिशमुळे त्यांची हाडे चांगली मजबूत झालेली असतात. तर मी आता बाळाला पालथे टाकून घेतले आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या दोन्ही हातांच्या अंगठ्याने बाळाच्या कानाच्या मागे व मानेवरती तेल चोळून घ्यावे. त्याने बाळाला मान धरण्यास खूप जास्त मदत होते. सोबतच बाळाच्या पाठीलाही चांगली मालिश करून घ्यावी, कारण न्यूबॉर्न बेबीज खूप जास्त वेळ झोपून असतात, त्यामुळे त्यांच्या पाठीला रग लागून येते. तेल चोळून घेतल्यामुळे त्यांना बेटर फील होते. तर हे आमचे बाळ फक्त सहा महिन्याचे आहे, तरी देखील गुडघ्यावर चालणे, आधार घेऊन उभे राहणे हे जी चालण्याची लक्षणे आहे ते बाळामध्ये आत्ताच दिसून येत आहे, जे की आठ ते नऊ महिन्याच्या पुढे ही लक्षणे दिसून येतात. पण माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते की बाळाची हाडे व स्नायू मजबूत होऊन माझे बाळ लवकरच चालणार आहे. बाळाची टाळू चांगली तेलाने भरून घ्यावी. तर बाळाची मालिश करताना सर्व भाग महत्त्वाचे असतातच, पण एक्सरसाइजही तितकीच महत्त्वाची. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व एक्सरसाइज करून घ्याव्या. अशा पद्धतीने मी माझ्या बाळाला रोज मालिश करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर व्हिडिओच्या शेवटी खाली डोके व वर पाय करून मी बाळाला झोके देत असते, तर ते बघून तुम्ही तसे करायला जाऊ नका, कारण मला व माझ्या बाळाला त्याची सवय आहे. असा होता आजचा व्हिडिओ. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा शेवट बघायला विसरू नका.